काय ग हे तनया, तनयाच आहे ना तू? हा, विसरले का? विसरले मला? काय अगं तू?
अरे स्वप्नील, तू इकडं कस काय? हा?
अगं तनया, माझ्या कामासाठी मी इकडं आलो होतो, कॉलेजचं काम होतं ना. पण तू काय करते इकडं? हा, आता तू तर मला तर आता कॉलेज सोडल्याला कुठं कुठं गेली, काय गायब झाली, मला तर काय कळलंच नाहीये. हा, कुठल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलंय आणि काय करते आता सध्या?
अरे बापरे, आता ह्या स्वप्नीलला काय माहीतच नाही मी लग्न केलंय वगैरे, आणि बाळूजी माझे मिस्टर वगैरे ह्याला काहीच माहीत नसेल. आता घरी जर घेऊन जावं ह्याला तर काय, जाऊ दे, खरंच सांगून टाकते. नाही अरे, आता मी कॉलेजला नाही आहे आत्ता.
दिसतंय कॉलेज सोडलं ह्याच्यावरूनच कळलं मला की तू लग्न केलंय म्हणून. आणि आता चांगल्या संसाराच्या मागं लागली वाटतं. मित्रांना विसरली वाटतं बाबा तू तनया. काय कुठं राहती, कुठं काय? हा, आणि काय एवढं कोण राजकुमार तुझ्या आयुष्यात आला गो? हा, आमच्यापेक्षा देखनाच निवडलेला दिसतोय बाबा राजकुमार. काय दाखवणार का नाही, ओळख बिळख करून देणार का नाही, का घरी बोलवणार आहे का नाही, का इथंच बोलणार आहे तू रोडलाच? हा, कुठे राहायला?
अरे नाही नाही स्वप्नील, तसं काहीच नाही आहे. देखणं वगैरे असं थोडी, म्हणजे घरच्यांनी जमवलं ना, त्यामुळे मी लग्न करावं लागलं मला. काय नाही, चांगले आहेत स्वभावाने वगैरे, माझे मिस्टर खूप चांगले आहेत. आहे मी इथंच राहायला आहे ना, म्हणजे आत्ताच राहायला इकडे आले. म्हणजे आम्ही गावाकडेच होतो ना मिस्टर वगैरे, पण आता इकडे आलोय राहायला.
अगं मग चल ना घरी. हा, घरी चल जरा, मला चहा पाणी कर, नाश्ता जरा विचार. एवढ्या दिवसांनी मित्र भेटलाय तर त्याला इथंच बोलणार आहे, उन्हात थांबवणार आहे का? हं? तसं तू गेली होती कुठं नक्की? हं? आणि काय करतात तुझे मिस्टर? जॉब काय करतात? जॉब कुठलं करायला तुझे मिस्टर? चांगला मोठा बिझनेस असणार है ना?
हा? हो हो हो, मोठा बिझनेस आहे ना आमचा, खूप मोठा बिझनेस आहे. आणि पाठीमागच आम्ही आता नवीन बंगला घेतलाय ना, तर आम्ही तिथंच राहायला आलोय. माझी सासू हे गावाकडेच राहतात ना, गावाकडे मोठा बंगला वगैरे आहे, त्याच्यामुळं खूप म्हणजे त्यामुळंच घरच्यांनी लग्न लावून दिलं ना पैसा बघून सनी. पण आता मी काय आता पैसा थोडी बघते, पण आता कसं आहे मिस्टरांचं म्हणजे स्वभाव चांगला आवडला ना मला, स्वभावाने लय भारी येतं पैशा पाण्याने हे. तुला एखाद दिवशी येईल ना, म्हणजे आता मी गडबडीत आहे ना. हां, तू काय कर, मला तुझा नंबर देऊन ठेव, मी तुला फोन वगैरे करेन आणि एखाद दिवशी बोलवेन. हां, मी आता गडबडीत आहे ना, त्यामुळं तुला घरी नाही नेऊ शकत, बाहेर चालले ना मी, जरा बाहेर चालले.
अगं तनया, एवढा मोठा बंगला आहे, मग आता बंगला तरी दाखवला असता. हा, बरं ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत नाही. हं? माझं कॉलेजचं सतत तिकडे काम असतं ना, तर मी सारखं येणं जाणं असतंच आहे. आणि आता मेन म्हणजे नंबर भेटला म्हटल्यानंतर आता मी मैत्रिणीच्या घरी यायचं नाही का? हं? मी तर आवर्जून इकडं आल्यानंतर मैत्रिणीचा बंगला बघण्यासाठी येणारच, आणि मैत्रिणीच्या मिस्टरांना मला भेटायचं नाही येई. हा, नाही नाही, मी नक्की येईल. हं? ठीक आहे, चालेल, मग नंबर देतो तुला मी, फोन कर मग. हं? हां, आणि काळजी घे.
हो हो हो, तो नंबर दे मला, मी तुला लगेच फोन करेल मग, आणि मग तेव्हा ये. हां, म्हणजे कसं आहे, आता गडबडीमध्ये आहेत ना, आता आमचं कसं आहे, एवढा बिझनेस असल्यामुळं कसं आहे, आता तुला मी एवढा वेळ दिला हीच अक्षरशः मेहरबानी, नाही तर मला सतत फोन वगैरे येतात. कारण आता मिस्टरचा एवढा बिझनेस असल्यामुळं कसं होतं की मला पण थोडंसं कसं आहे, असं मालकीन म्हणून वगैरे इकडं तिकडं कंपनीने जावं लागतं ना. आता आमच्या दोन कंपन्या आहेत, इकडे एक बंगला आहे आत्ताच घेतला आहे ना नवीन, आणि गावाकडे एक बंगला आहे, जमीन वगैरे भरपूर भरपूर आहे बाबा. त्याच्यामुळे म्हणलं आता कॉलेज करून तर काय करायचं आहे ना. आणि मिस्टरांनी म्हणले होते मला की तुला बाबा कॉलेज करायचं असेल तर कर, जॉब करायचा असेल तर कर, पण कशाला, काय गरजच नाही ना, आमच्याच कंपनीमध्ये एवढी लोक जॉब करतात ते, मी कशाला करू. हां, बरं ठीक आहे, जा तू जा मग, बाय बाय. करेल मी तुला कॉल. हो हो.
बरं बरं ठीक आहे तनया, येतो मग नंतर. ठीक आहे, बाय, चल.
हो हो, बाय बाय. बापरे, वाचले बाबा. काय हे स्वप्नील आहे ना, कॉलेजमध्ये असताना बिचाऱ्याने मला किती काय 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 मदत केली. आणि बिचारा आहे ना, तो म्हणत पण मला प्रपोज मारलेला, म्हणत होता तो नाही माझ्यासोबत लग्न कर म्हणून, पण ह्याला नाकारलं आणि बाळूजीसोबत लग्न केलं मी पळून जाऊन, ते पण घरच्यांना दुखून. आणि हा अजून कॉलेज करतोय. जाऊ दे, कारण तो म्हणन तरी नाही तर नाही लग्न केलं तर बाबा मोठ्या घरी तरी लग्न केलंय, सगळं मनासारखं झालंय, नाहीतर माझ्याविषयी कळालं तर काय म्हणन ते. जाऊ दे चल, बाळूजी जॉब बघायला गेले ते, अजून ह्यांना जॉब भेटला नाहीये, फोन पण नाही केला मी. एवढा उशीर कसं काय लागतो ह्यांना? चल मी फोनच करते, का बाळूजी घरी आलेत काय माहीत, पण चावी तर माझ्याकडे.
तनया नक्की कुठल्या पोरासोबत बोलत होती आणि तो मुलगा कोण होता आणि एवढं काय बोलत होती तनया? हं? आणि तनया बाहेर कशाला आली होती? हां, नाही नाही, तिथं सासूला आहे ना, सासूला अडचण होती काय, हिला सासूची अडचण होती, मग ही काय इकडं असलं काय काळधंद करते? हां, चाललंय काय हिचं? तिला आता काहीच बोलत नाही, किती लांब थराला जाती आणि काय काय करते हेच बघायचं तनया मला. काय चाललंय हिचं काहीच कळत नाहीये. पण माझ्याशी खोटं बोलली तनया. हं? तुला आईने एवढा फोन केला होता तरी सुद्धा तू सांगितलं नाही, तारा मावशीने केला होता तरी सांगितलं नाही, माझ्याशी खोटं बोलली. सांगायचं ना मग मला की नाही बाबा बाळूजी मला तुमच्या आईचा त्रास होतोय, तुमची आई मला माझ्यापाशी नकोय, एवढं सांगायचं ना, मला वेगळं राहायचंय, एवढी नाटकं कशाला करायच्यात? हं?
अच्छा, तर शालिनीची आई इथं येऊन थांबली आहे. म्हणजे तिला का बाप म्हणणारा इकडं तिकडं फोन करतोय, सुरेश म्हणणारा इकडं शोधतोय आणि मोबाईल बंद करून सनी शालिनीची आई इथं थांबली, पार्वतीला मिळाली. आला का ही बालपणीच्या मैत्रिणी आणि त्यांची वागणूक पण तशीच, स्वभाव पण तसाच, सुधारणार नाही येत ह्या.
ओ काय हो, काय झालं? हा, काय झालं? आश्चर्य वाटलं काय तुम्हाला? हं? माझी मैत्रीण आली म्हणून तुम्हाला फोन फोन केला नाही काय नाही. आली सुष्मी माझी मैत्रीण, आता इथंच राहणार आहे 10-12 दिवस. तुम्हाला काय त्रास आहे का? हं?
हा, नाही नाही, मला कसलं आश्चर्य वाटणार आहे. आता तुझी मैत्रीण तुला भेटायला आली असेल ना, मग चांगली गोष्ट आहे की मग. हा, आनंदच झालाय मला. हं? काय वहिनी हो मग अचानक कसं काय आलं? हं? नाही म्हणजे काय कार्यक्रम नाही काय नाही. बरं इनबाईच्या इकडे गेलतात का ना भेटायला? हं? अहो तुमची सून म्हणणारी रश्मी, हा रश्मी हाय, तुमची नाथ आहे तिथं, त्यांना भेटायला गेलं होतं का नाही तुम्ही? का इकडंच आलं डायरेक्ट मैत्रिणीला भेटायला तुमच्या?
नाही नाही भाऊजी, नाही गेली शांताबाईच्या इकडे नाही गेली मी. आणि रश्मीच्या तिकडं पण म्हणजे कुठंच नाही गेली. हे काय म्हणजे आता आलेली कधी सकाळपासून आली मी इकडं, नाही गेली मी तिकडं. मग आता म्हणलं यावं म्हणलं पार्वतीची इथं, म्हणलं मैत्रिणीला भेटावं म्हणलं, राहावं म्हणलं इथं आता. मग इनबाईचं घर आहे तिथं, पण नाही म्हणलं नको जायला पाहुण्या रावळ्याच्या इथं. म्हणलं कसं आहे मैत्रिणीची इथं राहिलं म्हणजे जरा बरं वाटतंय, कारण जुनी मैत्रीण आहे ना माझी, त्याच्यामुळं. आता ती जाऊ की सुरमीच्याला, ही उद्या सकाळी जाऊ की भेटायला रश्मीला शांताबाईला, जाऊ जाऊ उद्या सकाळी भेटायला जाऊ. हा. अगं सुषमे, तुझ्या भाऊजीपासून काय लपवती? हं? तुझ्या भाऊजी म्हणजे भावाप्रमाणेच हाय येते, त्यांच्यापासून काय लपवू नको. थांब मी सगळं सांगते. अगं पार्वती कशाला, अगं पार्वती ऐक तू. अगं सुषमे थांब जरा. हे बघा काय माहिती आहे का, शांताबाईच्या इकडे पण जाणार नाही सुषमी, म्हणजे माझी मैत्रीण तिकडे जाणार नाही, रश्मीच्या इकडे पण नाही जाणार. मग आता ती तिच्या नातीला भेटू वाटतं पण नाही जाणार. सुषमी इथं आहे ते कुणालाच माहीत नाहीये, कारण भाऊजींसोबत, सुरेशसोबत, ही शालिनीसोबत, सगळ्यासोबत भांडणं करून आली सुषमी, आणि कुणालाच माहीत नाही इथं म्हणून मोबाईल बंद केलाय. त्याच्यामुळं का नाही तुम्ही सुद्धा फोन फोन आला तर सांगू नका इकडं आहे म्हणून सरी. जिरू द्या जरा. या शांताबाईनी आणि ह्याने रश्मीनी हे सगळं सुरेशला त्यांना फुगवलंय आणि सगळं तिथंच ऐकतात, बायकोचं ऐकण्याऐवजी इनीचं ऐकतो सुष्मीचा नवरा. त्याच्यामुळे ना इथं राहू द्या 10-12 दिवस.
मला माहीत होतं ना, मला माहीत होतं की वहिनी आहे ना भांडणं करून आल्यात म्हणून सनी. हं? गेलो होतो आम्ही आहे ना तिकडं गेलो होतो पोलीस स्टेशनमध्ये, तेव्हा आहे ना आली होती. हं? यांचे मिस्टर आले होते तेव्हा सांगत होते जरा की भांडणं झालेत असं तसं. वहिनी असं भांडणं करून नका येऊ, शालिनी लय रडती, शालिनी शोधती तुम्हाला. आणि काय माहिती आहे का, ती मला फोन आला होता, ते म्हणले डायरेक्ट की पोलीस स्टेशनमध्ये जायचं मिसिंग कंप्लीट नोंदवायला. त्यामुळं शाना असेल तर तुम्ही काय करा, फोन करा आणि इथं आहे असं सांगा तुम्ही, आणि वाटलंच मी येतो तुम्हाला घालवायला. हं?
अच्छा म्हणजे भाऊजीने तुम्हाला सांगितलं का? हा नाही नाही, रडू द्या शालिनीला, रडू द्या, काय नाही होत. सुष्मी इथं 10-12 दिवस राहणार आहे, जिरू द्या जरा. नाही कळाय पाहिजे ना सुष्मीच्या नवऱ्याला, सुरेशला कळाय पाहिजे ना की शालिनी एवढी जेलमध्ये होती तरी आहे ना शांताबाई रश्मी एक फोन सुद्धा केला नाही, विचारलं नाही. आणि मग कुशाल सुष्मीचा नवरा सुरेश म्हणणारा तिकडे ती तुमचा भाऊ म्हणणारा जेलमध्ये, ते त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करते ते. हा नाही मला सांगा, तुमचा भाऊ सुटणार आहे का आता ते? हं? त्याच्यावर कसला आरोप लावलाय, कुणाचा आरोप लावलेला आहे, मग ते सुटणार का जेलमधून? नाही सुटणार, त्याला शिक्षा होणार आहे, जन्मठेप होणार आहे. मी सांगते ना, मी तुम्हाला लिहून देते, तुमचा भाऊ सुटू शकत नाहीये. आणि काय माहिती आहे का, पुरूप सगळा तुमच्या त्याच्या बाजूने आहे, त्याच्यामुळे का नाही ही सुष्मेच्या नवऱ्याला ही कळत नाही, सुरेशला कळत नाही, शांताबाईला सुद्धा उगाच सोडवण्याचा भाऊजीला प्रयत्न करतात ते. आता जेवढी शिक्षा असेल कोर्ट ठरवल ना, तेवढी शिक्षा भोगावंच लागणार आहे त्यांना.
हिला आहे ना माझा भाऊ सोडून आणलाय ही सांगायला नाही पाहिजे. हिला जर सांगितलं तर पोलीस पकडाय आल्यानंतर ही फरार होईल बाई, कारण ही लगेच घाईब बाई होणार आहे माहीत आहे मला. त्याच्यामुळे शांतावहिनी म्हणलं फोन करतात म्हणून सनी पोलीस येतच असतील, मग तुला सगळं सांगतो काय येते. पार्वती याच्या एवढ्या घाण थराला गेली तू अक्षरशः, तुझा माझा संबंध संपला बघ आता. बरोबर बोलती पार्वती. माझा भाऊ सुटणं मुश्किल आहे जरा, कारण त्या बाईने सगळं त्याच्याविषयीच प्रूफ हे केलं आहे ना, त्याच्यामुळं माझ्या भावाला बहुतेक शिक्षाच होईल असं वाटायला लागले. पण कसं आहे, प्रयत्न करतात ना शांतावहिनी, रश्मी, परत अजून सुरेश, सुरेशचे बाबा, हे सगळे प्रयत्न करतात ते माणुसकीच्या नात्याने. आणि शांतावहिनीनी किंवा रश्मीनी शालिनी आतमध्ये होती त्यावेळेस फोन नाही केला का नाही केला, त्याला कारण असतील ना, कारण असतात त्याला. असं विनाकारण कुणी कुणाला काही हे करत नसते, कळलं का?
अहो मी सांगते ना, शांताबाईला उड्या मारत होते ना. हा, आणि तसं पण आहे ना, ती तुमचा भाऊ म्हणणारा शहाणा नव्हता, त्या विमलीच्या नादी लागला होता माहिती आहे का. तिला बोलत होता, वहिनी वहिनी करत होता आणि त्याची ना अक्षरशः नियत फिरली होती, ती अक्षरशः नजर चांगली नव्हती माहिती आहे का. लय सगळ्या गावातल्या बाहेर नाही ना वेगळ्या नजरेने बघत होता ती. त्याच्यामुळे कसं आहे, देवाने त्याला कर्माची शिक्षा दिली. भले त्याने गुन्हा केला न केला माहीत नाहीये. तुम्हाला असं वाटत असेल तुमच्या भावाने गुन्हा नसेल केला, पण त्यांनीच केलाय. त्या बाईने मारता मारता म्हणले ना की ह्यानीच ऍक्सिडेंट करून मारले म्हणून सनी. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जास्त मध्ये काही पडू नका. हं? आपलं काम भलं ना आपण भलं. ते तुमच्या भावाचं सुटायचं न सुटायचं, मी सांगते ना, सुटू शकत नसतोय ती.
सुषमा वहिनी, मला काय वाटतं माहिती आहे का, हे बघा शालिनी फोन आला होता, आम्ही पोलीस स्टेशनला गेलतो त्यावेळेस, तर तुमचे मिस्टर म्हणजे कसं आहे, सुरेशचे बाबा म्हणणारे सुद्धा ती टेन्शनमध्ये येतं. अहो कसं आहे, बोलले असतं शेवटी तुमचा नवरा आहे ती, असं घर सोडून हे करून सुनी मैत्रिणीच्या घरी किती दिवस राहणार आहे सांगा बरं. हां, नाही तुम्हाला मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला माहिती आहे का ही पार्वती म्हणणारी, हां आज इथं तर उद्या तिथं, काय सांगावं, ही उद्या कुठं जाऊ शकते. त्यामुळे कसं आहे, तुम्ही शहाणा असेल तर काय करा, तुम्ही आलेल्या पावलांनी परत जावा. शालिनी मरणाची वाट बघती आणि ती 1-2 तासांनी पोलीस स्टेशनमध्ये जाणार इथं. उद्या जर पोलीस इथं आले तुम्हाला शोधत शोधत, तर मग तुम्ही काय सापडणार नाही असं वाटतं का सांगा बरं. हां, आणि त्याच्या नादाने पार्वतीला शिक्षा होऊ शकते ना मग. कसं आहे, तुम्हाला लपवल्याची शिक्षा असं असतं. त्यामुळे आपलं बॅग घ्या आणि तुम्ही आपलं तुमच्या घरी जावा. फोन करून सांग तुम्ही तुमच्या नवऱ्याला की तुम्ही इथं आहेत म्हणून, कारण ती टेन्शनमध्ये इथली.
नाही नाही नाही, तुम्ही फोन नाही करायचं. तुम्ही सुष्मीच्या नवऱ्याला फोन करू नका. मी सांगितलं ना, सुष्मीचा नवरा सुद्धा लय माजुरड्याने करायला लागलाय. आणि मला कशामुळे पोलीस पकडतील? आ, म्हणजे मी माझ्या मैत्रिणीला मदत केली म्हणून पकडणार आहेत का? हा कसला न्याय झाला सांगा ना. म्हणजे गुन्हेगार राहिले की इकडं आणि भलत्यालाच पकडायचं का? हा नाही नाही, मी माझ्या मैत्रिणीची मदत करते, तिचा नवरा हाणतोय मारतोय, तिला छळतोय आणि तिचं ऐकत नाही, त्या शांताबाईचं ऐकतो, रश्मीचं ऐकतो, मग ती रागवायचं इथं निघून आली, त्यात काय चुकीचं आहे तेव्हा? हा, आणि काय चुकीचं केलंय आणि मला पोलीस तुम्ही काय धमकी देताय काय?
अच्छा, तुला काही चुकीचं वाटत नाही आहे का? बरं, ती पैसे हरवलं होतं का काहीतरी आपलं चोरी गेलं होतं बघ ती, तू मला फोन करून सांगितलं ना की पैसे सापडले म्हणून. हां, कुठे आहेत ती पैसे? आहेत ना घरात ठेवले तर व्यवस्थित आता तरी?
हा आहेत आहेत ना पैसे, आहेत की, आणू का आत्ता?
नाही नाही, तू ठेवल्यात ना व्यवस्थित, राहू दे मग, काय हरकत नाही. बरं पार्वती, ते गळ्यात तुझं मंगळसूत्र दिसत नाही, कुठे आहे मंगळसूत्र? गळ्यात घालत जा. हा, आणि काय नवरा मेलाय काय तुझा? जिवंत आहे की? हा, गळ्यात घालत जाते, कुठे आहे ते मंगळसूत्र? हा, काय ग, काय विचार करते?
हा काय नाही काय नाही, ती काय झालं, घातलं होतं मंगळसूत्र, पण आंघोळ करताना ती तिथंच राहिलं ना, बाथरूममध्येच राहिली ती. घालते घालते काय सुष्मी सांगत होती ना, ती असं शांताबाईमुळे ती त्यांच्या तिचा संसार उद्ध्वस्त होत चालला ना. सुष्मी कधी आली का रागा वैताग असं रुसून, पण ती कसं आहे, शांताबाई फुगवते ना, त्याच्यामुळे ती तिच्या बोलण्याच्या राड्यामध्ये राहून गेलं गळ्यातलं. ठीक आहे, तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या आणि जेवायला वाटते मी. हा.
अरे बापरे, शांत वहिनी, पोलीस आली का काय? बरं पार्वती, जातो, मला जेवणाचं ताट कर. जरा फोन आलाय मित्राचा, बोलतोय मी जरा. हं? आणि जा.
हो हो, बरोबर.
हां हॅलो, हां बोला ना वहिनी.
हां हॅलो भाऊजी, ऐका, पोलिसांचा फोन आला होता, पोलिस निघालेत आणि पार्वतीला ह्यातलं काय सांगू नका. हं? ह्यांना सोडलं हे सुद्धा सांगू नका आणि त्या पोरांना पकडलं हे सुद्धा सांगू नका. काय पार्वती परत अजून कुठे शोधत बसायचं, नेऊ दे त्याला पोलिसांनी. हं? त्याच्यामुळे काय माहिती आहे का, तिला कसलंच कळून देऊ नका.
हो हो वहिनी, चालेल चालेल, मी काय सांगितलेलं नाही आहे. येऊ दे येऊ दे, बरं झालं फोन करून सांगितलं, येऊ दे.
हो हो चालेल भाऊजी, आणि मी येते बघा तिकडं. हं? अहो काय सांगायचं भाऊजी, हो का अजून ही टेन्शन. आता काय माहिती आहे का, ती ह्यांचा जावाई बापाचा फोन आला होता, त्यांची आई कुठं हरवली आणि काय आता कुठे गेली. आता ते काय झालं, ती ही जाणार आहे बघा पोलीस स्टेशनला जाणार आहे ती शालिनी, आणि तिचा बाप जाणार आहे तिकडे पोलीस स्टेशनमध्ये, ती कुठं ती आई निघून गेली बघा. काय का नाही ती डोक्याला ताप, एक होस तर एक, एक होस तर एक.
नाही नाही नाही, जाऊ नका म्हणून सांगा, जाऊ नका, सापडली सापडली, जाऊ नका.
काय सापडली? कुठे आहे भाऊजी मग? हा कुठं आहे?
वहिनी, काय झालं, मी जेवण करतो, मी तुम्हाला थोड्या वेळाने फोन करतो. हां, फोन करून सांगा की जायची काही गरज नाही म्हणून तिकडं पुढं. हं? सांगा तेवढं फोन करून.
बरं बरं ठीक आहे भाऊजी, हा चालेल, ठेवते ठेवते मग.
हो हो चालेल चालेल. पार्वती, तुम्हाला नाही जेवायचं? हं? जेव की शेवटचं. तुझ्या मैत्रिणीला. हं? सुषमा वहिनी, बसा बसा, जेवा सगळी आणि पटापटा जेवा जरा.
अहो नाही नाही सुष्मिन, मी आहे ना जेवण केलं केलं जेवण, पोटभर जेवण केलं ना, आम्ही आता गप्पा खाणार बसलो होतो, तेवढ्यात तुम्ही आलं.
बरं बरं ठीक आहे, ठेव तिथं, आलोच हातपाय तोंड धुवून सनी.
सुषमे काय झालं ग, अशी का बघते माझ्याकडे रागाने? हा अगं पार्वती, तुझ्याकडनं रागाने बघत, मला तर तुझ्या नवऱ्यावर पण संशय वाटतो बया. मला तो जाताना म्हणलं मित्राचा फोन आहे, पण वहिनी वहिनी म्हणत होतं, मला वाटतं शांताबाईचा फोन होता काय की, आपल्यापासून काहीतरी लपवता येत तुझा नवरा असं वाटतंय बघ मला.
अगं सुषमे, ती शांताबाई ना माझ्या नवऱ्याला सारखीच फोन करते आणि माझ्याविषयी भडकवते बघ. मला माहिती आहे, मी नाही घाबरत आणि माझा नवरा पण हा हा करत असतोय. जाऊ दे मदत तिकडे, कुठं तीही करत बसते. आता तसं तिचा नवरा जेलमध्ये आहे, तिला चांगली देवाने शिक्षा दिली तरी ती बघ अक्षरशः हाय अशीच वागते. जिरली का तिची? म्हणलं जिरली असं पण काय सुद्धा नाहीये. अगं पार्वती, तसं नाही, मला वाटतंय तुझ्या नवऱ्याने ना शांताबाईला सांगितलं काय की मी इथं आहे म्हणून सनी, असं मला वाटायला लागलंय. कारण मी इथं होते त्यावेळेस का नाही जरा थोडा आवाज येत होता, म्हणजे मला तर असं संशय आहे बघ की शांताबाईला सांगितलेलं दिसतंय. सुषमे, सांगू दे, हं? सांगू दे, सांगितलं तर काय कळल त्यांना. तुझा नवरा ही इकडं भाऊजी सगळी न्यायला येतात, तो जायचं नाहीये. मी सांगते भाऊजीला चांगलं की तुम्ही किती सुषमेला त्रास देताय, तुमच्याविषयी पोलीस कंप्लेंट करते आणि तुम्हाला जेलची हवा खायला लावते असं म्हणून मग. हं? तू नको टेन्शन घेऊ, कळलं तर कळलं. बाळूजी आलात का तुम्ही? काय हो, फोन बंद करून ठेवलाय, फोन लावला तर फोन लागा नाही, काय व्हाय नाही, लय उशीर केला. भेटला का जॉब, भेटला का नाही? हं? दिवसभर काय खाल्लं का नाही तुम्ही?
तनया, लई चिंता आहे का तुला माझी? हं? फोन लागला नाही म्हणून चिंता, काय खाल्लं का नाही म्हणून चिंता. किती प्रेम करते का माझ्यावर? लईच प्रेम करते आहे का नाही? हं?
हा, अहो असं काय विचारताय बाळूजी तुम्ही? हा, आता प्रेमाचं मध्येच काय, आता माणूस विचारत नाही फोन का बंद होता. तुम्ही तुमची वाट बघून वाट बघून शेवटी मी बाजारात गेली, भाजी घेऊन आली. आता भाजी नीट करत होती मी. आता सगळा स्वयंपाक झालाय, फक्त आहे ना तुमच्या आवडीचं वरण करायचंय फक्त, म्हणजे वरणाला फोडणी द्यायची. पण तुम्ही असं का विचारताय मला की तनया तू किती माझ्यावर किती प्रेम करते म्हणून? आता तुम्हाला काय सांगायची गरज आहे का? हं? तुम्हाला माहीत नाही आहे का सगळ्या दुनियासोबत लढून सनी तुमच्यासोबत संसार करते मी, तरी असं काय विचारताय तुम्ही? हं? काय झालं, कोण काय बोललं का?
नाही नाही, कोण मला कशाला काय बोलतोय, पण दुनियामध्ये ग लय धोकेबाज माणसं आहेत, लय धोकेबाज. धोका फक्त आहे ना माणसाला किती काय कर, धोका देतात बघ. खोटं बोलणं, धोका देणं, अशी माणसाचा मला लय राग येतो. काय करणार म्हणून आपलं सहज मला विचारावं वाटलं की आता मला माहिती आहे तू माझ्यावर लय प्रेम करते, माझ्याशी खोटं नाही बोलत कुठलीही गोष्ट, मला तू धोका देणार नाही माहिती आहे मला, पण आपलं विचारू वाटलं म्हणून आपलं विचारलं मी.
बाळूजी असं का बोलायला लागलेत? काय झालं ह्यांना? बाळूजी तुम्हाला काय झालं नक्की? आणि तुम्ही मलाच काय विचारलं? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का मी तुम्हाला काय धोका देते, खोटं बोलते? हा, असं काय विचारता? म्हणजे काय झालंय काय?
नाही नाही, म्हणजे तुझ्यावर विश्वास आहे ग, मला तुझ्यावर विश्वास आहे, तू धोका देणार नाही माझ्याशी, कुठं खोटं बोलणार नाही, काय नाही, मला माहिती आहे. तू अक्षरशः तुझ्या स्वतःपेक्षा जास्त माझ्यावर प्रेम करते ही मला माहिती आहे. पण जॉब बघायला गेलो होतो ग मी जॉब बघायला गेलो होतो, काम बघायला. मग ते काय झालं, काल म्हणला तो माणूस की या तुम्हाला म्हणला काम देतो म्हणला, आणि आज गेलो तर म्हणला नाही नाही म्हणला दुसरा माणूस लागलाय म्हणलं तिथं कामाला, आता तुम्हाला काय काम नाही, असं तसं असं, म्हणजे धोकेबाज माणसं इथं. आता काल म्हणलं की तुम्हाला देतो काम म्हणून, आणि आज म्हणतोय की नाही नाही दुसरा माणूस आला. ही असली खोटारडी माणसं एका दिवसात लगेच त्याला माणूस आलाय का, असं असतंय ग. त्याच्यामुळे म्हणलं लय खोटं बोलतात माणसं, लय धोका देतात ते.
अच्छा हे आहे का? बापरे, मला असं वाटलं की माझं खोटं पकडते का काय. अहो बाळूजी, जाऊ द्या ना मग. एका ठिकाणी तुम्हाला काम नाही दिलं म्हणून अख्ख्या दुनियामध्ये काय तिथंच काम आहे का, सांगा बरं, हं? तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी पण आहे ना बघल इकडे तिकडे तुम्हाला काम असेल ना कुठं तर मी बघल, हं? सांगल मी, तुम्ही नका टेन्शन घेऊ. बरं जाऊ दे हे सगळं. हातपाय तोंड धुवून घ्या. वरणाला मी फोडणी देते तवर, हं? जेवण करूया आपण.
का ग, तुला काय झालं? तू तर घाबरल्यासारखी झाली. असं वाटलं की म्हणजे तू काहीतरी माझ्यापासून लपवती, तू माझ्यासोबत खोटं बोलती, तू मला धोका देती. एवढं तुझ्या चेहऱ्यावरचा रंग उडाला, हं? काय झालं?
अहो नाही नाही, तसं काय नाही झालेलं. ते काय झालं, दिवसभर तुमच्या फोनची वाट बघितली आणि तुमचा फोन बंदच होता. म्हणलं आता ह्यांची चार्जिंग संपली असेल, त्यामुळे बंद असेल फोन. मग त्याच्यामुळे काय माहिती आहे का, म्हणलं थोडं झोपा, पण झोपले पण नाही. गोळ्या खाल्ल्या होत्या, लय झोप येत होती. पण म्हणलं नाही, बाळूचा फोन येईन वगैरे म्हणून त्याच्यामुळे जरा थोडीशी थकली हो, त्याच्यामुळं तुम्हाला अशी वाटते.
अच्छा, असं आहे का? बरं बरं, ठीक आहे. वाढ जेवायला मग. मी पण लय थकलोय, झोपतो, झोप आली मला लवकरच.
काय बाळूजी, तुम्ही थकलं म्हणताय. आपण जेवण करून जरा थोडंसं बाहेर फिरायला जाऊया, म्हणजे असं अंगणामध्ये, आणि थोड्याशा गप्पा मारू ना, मग झोपा तुम्ही, हं? जेवले जेवले थोडी झोप येते.
नाही नाही, तर नाही, आज काय फिराय बिराय जमणारच नाही. लय ताटलोय मी, माहिती आहे का? फिरून फिरून दमलो, पण कुठं काम भेटलं नाही. त्यामुळे जेवलं की लगेच 5 मिनिटं झोप येणार आहे मला. वाढ वाढ, पटकन वाढ, भूक लागली आणि झोप पण आली मला. आण लवकर.
हो का? बरं ठीक आहे. तुम्ही तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या, मी आलेच.
आईला आता नाही माझ्यासोबत किती खोटं बोलायला लागली राव. हा, आता त्या पोरासोबत बोलत होती आता 5 मिनिटापूर्वी. कोण पोरग हिचं लगेच एवढं 2-4 दिवसात ओळख झाली का? हा, अन कोण पोराला, कोण होतं कोण हे तरी सांगायला पाहिजे ना. मी भाजीला गेली होती, मला कोणतरी भेटलं होतं. हा, मला सगळी खोटं बोलती राव. नाही, खरंच मला फक्त बघायचं तर नाही, तू स्वतःहून कधी सांगते हेच बघायचं मला. मी तुला विशेष नाही काढणार.